केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नुकतंच नॅशनल हायवेवरील टोल पॉलिसी बाबत एक मोठी घोषणा केली आहे आणि ही पॉलिसी पुढच्या काही दिवसांमध्ये राबवणार असल्याने तुम्ही जर गाडी चालवत असाल, नॅशनल हायवेवर तुमचा प्रवास असतो, तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. चला तर मग जाणून घेऊया ही नवी टोल पॉलिसी नेमकी काय आहे आणि याचा आपल्या प्रवासावर काय परिणाम होणार आहे. माझं नाव ओमकार साळवी आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर नितीन गडकरी यांनी नुकतंच मुंबईत दादरमधील अमर हिंद मंडळाच्या वसंत व्याख्यानमालेत बोलताना सांगितलं की येत्या 15 दिवसात राष्ट्रीय महामार्गावर टोल संदर्भात एक नवीन पॉलिसी येणार आहे. आणि तिकडे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की टोलबद्दल मी जास्त बोलणार नाही, पण 15 दिवसात अशी पॉलिसी येईल की तुमची टोल बाबतची कोणतीही तक्रार राहणार नाही. पण एक गोष्ट त्यांनी स्पष्ट केली की ही पॉलिसी महाराष्ट्रातील टोलबद्दल नाही तर राष्ट्रीय महामार्गाबाबत आहे आणि फक्त NHAI, national highway authority of इंडियाच्या अंतर्गत येणाऱ्या हायवेवर ही पॉलिसी लागू होणार आहे. आता एक वेळ होता जेव्हा रस्त्यात एक दांडी टाकली जायची. ही दांडी माणूस स्वतः वर खाली करायचा आणि रस्त्यावर गाड्या अडवून पैसे घ्यायचा, म्हणजेच तेव्हा तो अशा पद्धतीने टोल घ्यायचा. मोस्टली त्यावेळी हे सरकारी कर्मचारी करायचे, पण काही कलाकार लोक बोगस टोल टाकून मध्ये बांबू टाकून ही लुबाडण्याची पद्धत वापरत असत. पण वेळ बदलली आणि हे असे नाके हळूहळू बंद झाले आणि काही नाके हे टोल प्लाझामध्ये बदलले. मग फास्टॅग आलं आणि टोल घेण्याची पद्धत पूर्णपणे बदलून गेली. पण आता याहून मोठी गोष्ट म्हणजे आता लवकरच काही टोल नाके हे सॅटेलाइटवर चालणार आहेत. हो, बरोबर ऐकलं, सॅटेलाइटवर. आता यासाठी एक नवी पॉलिसी देखील केंद्र सरकारने काढली. आता ही पॉलिसी नेमकी काय आहे हे आपण जाणून घेऊया.
टोलबद्दल मी जास्त सांगणार नाही, पण तुम्हाला लवकरच 15 दिवसाच्या आत अशी पॉलिसी येईल की टोलबद्दल तुमची कुठलीही तक्रार राहणार नाही. पण मी महाराष्ट्राच्या टोलबद्दल बोलत नाही, आता मीडियावाले पलीकडे मी NHAIबद्दल, राष्ट्रीय महामार्गाबद्दल बोलतोय. एक चांगली गोष्ट झाली की वेस्ट टू वेल्थ, आम्ही 80 लाख टन कचरा रोडमध्ये टाकला. दिल्लीमध्ये एक गाझीपूर नावाची हे आहे, टेकडी आहे, कचऱ्याच्या 4 टेकड्या आहेत, त्याची 7 मीटर हाईट कमी झाली आणि आता आम्ही हा सगळा कचरा रोडमध्ये टाकायला लागलो आहे. यामध्ये आता आम्ही satellite based free tolling system सुरू करतो आहे. टोल नाके राहणार नाही, तुम्हाला कोणी अडवणार नाही, आणि कॅमेरामध्ये तुमच्या नंबर प्लेटून फोटो निघेल आणि तुमच्या बँक अकाउंटमधून जेवढे तुम्ही निघाले तिथून आणि जिथून बाहेर निघाले तेवढाच टोल फक्त कापला जाणार आहे आणि ते पण होईल.
तर गडकरी यांनी याबाबत खूपच इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली. ते म्हणाले, आता आपण satellite based free tolling system आणतोय आणि पुढच्या 15 दिवसात ही सिस्टीम लागू होऊ शकते. आता याचा नेमका अर्थ काय, तर आता नॅशनल हायवेवरचे टोल नाके पूर्णपणे बंद करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने सुरू केलाय. होय, बरोबर ऐकलात. आता तुम्हाला टोल नाक्यावर गाडी थांबवून टोल भरावा लागणार नाही. मग तुम्ही म्हणाल, आता आम्ही हा टोल नक्की भरायचा कसा मग? तर ही सिस्टीम काम करणार आहे कॅमेऱ्यांच्या आणि सॅटेलाइटच्या मदतीने. यावर अधिक माहिती देताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, तुमच्या गाडीच्या नंबर प्लेटवरून कॅमेरे तुम्हाला ट्रॅक करतील. तुम्ही जिथून हायवेवर प्रवेश कराल तिथपासून ते जिथे बाहेर पडाल तिथपर्यंत अंतर मोजलं जाईल आणि फक्त तेवढ्याच अंतराचा टोल तुमच्या बँक खात्यातून थेट कापला जाईल. म्हणजेच तुम्हाला टोल नाक्यावर कोणी अडवणार नाही, कोणतीही रांग लागणार नाही आणि तुमचा प्रवास एकदम स्मूथ होणार आहे. एकूणच केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या म्हणण्यानुसार सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आता जितका प्रवास तितकाच पथकर द्यावा लागेल आणि यासाठी उपग्रह आधारित पथकराची व्यवस्था केली जाईल. ही सिस्टम ऐकायला खूपच छान वाटते नाही का? आपण सगळ्यांनीच टोल नाक्यांवरच्या रांगा अनुभवल्यात. अगदी फास्टॅग आल्यानंतर ही बऱ्याचदा गाड्या थांबाव्या लागत असत. कधी फास्टॅग स्कॅन होत नाही, कधी सिस्टम डाऊन असतं, कधी रांगा इतक्या मोठ्या असतात की आपला मूडच खराब होतो संपूर्ण प्रवासात. त्यामुळे मंत्री नितीन गडकरी यांनी याच गोष्टीचा लक्षात घेत ही नवी यंत्रणा आणण्याचा निर्णय घेतलाय. त्यांचं म्हणणं आहे की टोल नाके बंद झाल्यामुळे वाहन चालकांचा वेळ वाचेल आणि प्रवास अधिक सुलभ होईल. आता टोल पॉलिसी सोबतच गडकरी यांनी मुंबई गोवा महामार्गाबाबतही काही महत्त्वाची माहिती दिली आहे. आता मुंबई गोवा महामार्गाचं नाव ऐकताच गडकरींना स्वतःलाच हसू आलं, पण पुढे त्यांनी म्हटलं की हा रस्ता बराच काळ रेंगाळलेला आहे, त्याला खूपच अडचणी आल्या. खरं तर त्यांनी असंही म्हटलं की कोकणातल्या काही गोष्टी मी सांगितल्या तर तुम्हाला चालणार नाही, पण त्यांनी एक किस्सा त्यावेळी सांगितला आणि ते म्हणाले की या प्रकल्पादरम्यान जमिनीच्या मालकीवरून खूप वाद झाले आणि काही ठिकाणी 14-15 भावंड एका छोट्याशा जमिनीचे मालक होते, त्यांच्यात भांडणं, कोर्ट केसेस झाल्या, त्यामुळे जमिनीचा मोबदला देता देता खूप त्रास झाला. पण आता या सगळ्या समस्या सोडवल्या गेल्यात आणि मोठी गोष्ट म्हणजे यावर्षी जून 2025 पर्यंत हा मुंबई गोवा महामार्ग 100% पूर्ण होणार आहे. तर चाकरमान्यांनो, ही आपल्यासाठी एक चांगली बातमी आहे असं तुम्हाला वाटतंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर अशा प्रकारे आहे नॅशनल हायवेसाठी नवी टोल पॉलिसी जी राबवण्यात येणार आहे, ज्यामध्ये सॅटेलाइट बेस्ड टोलिंग सिस्टममुळे टोल नाके बंद होणार आहे आणि प्रवास सुलभ होणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही या नव्या पॉलिसीबद्दल काय विचार करता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.